नमस्कार. साहित्य भारती यूट्यूब वाहिनीच्या स्टुडिओमध्ये आज आपल्याकडे सौ स्मिता पत्की आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
स्मिताताई यांनी अनेक वर्तमानपत्रातून लिखाण केलेलं आहे. विशेष म्हणजे त्यांनी कविता हा त्यांचा जास्त महत्त्वाचा प्रांत आहे. त्यांची दोन पुस्तकं या ठिकाणी प्रकाशित झालेली आहे. एक म्हणजे लहान मुलांसाठी त्यांनी सदाफुली नावाचा जो काव्यसंग्रह आहे तो त्यांचा पहिला प्रकाशित झाला आणि आत्ता एवढ्यामध्ये भावस्मित हा त्यांचा विविध कवितांचा असा हा काव्यसंग्रह त्यांनी प्रकाशित केला. स्मिताताई, मला एक सांगा की तुमचा हा कवितेचा प्रवाह जो आहे तो कसा आणि कधीपासून सुरुवात झाला?
खरं सांगू का, अगदी 8वी 9वी म्हणजे जरा त्यातल्या त्यात मोठे वर्ग सुरू झाल्यानंतर शाळेतल्या निबंधांमध्ये म्हणजे बाईंनी दिलेल्या निबंधांमध्ये सुरुवात केली गेली. त्याच्यामध्ये अख्खी कविता नसायची, कुठेतरी 2-4 ओळी जोडण्याचे माझा प्रयत्न असायचा. तो खूप छान जमेलच असं नाही, पण आमच्या वाचा सुंदर बाई मला आठवतात. आडनावाप्रमाणे इतक्या सुंदर बोलायच्या, मराठीवरचं प्रभुत्व आणि त्यांचं शिकवणं हे मी आजही विसरू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की मी जर अशी एखादी कविता दाखवली, स्मिता इकडे ये, हे बघ इथे हा शब्द कसा दिसेल, इथे ही ओळ कशी दिसेल, हे मला उत्स्फूर्त त्यांच्याकडनं शिकायला मिळायचं. आणि ते ऐकूनच मला इतकं धन्य व्हायचं की बाई किती छान सांगतायत आणि आपल्याला तसं येत नाहीये. मग त्याच्या पुढे काय झालं, 10वी 11वी मध्ये आणखीन सुधारणा झाली. मग कॉलेजमध्ये गेल्यानंतर सुद्धा निबंध असायचेच, मराठीचाच अभ्यास, मराठी आणि इंग्लिश हे माझे विषय होते, त्यामुळे माझं ते सतत सुरूच असायचं. पण तरी सुद्धा एक सांगते की कवितेच्या प्रांताकडे मी तशी उशिराच वळले. आपण म्हणालात तसं ते गद्यलेखन आणि हे जे काय सुरू झालं पेपरमध्ये वगैरे, त्याच्यात आधी इंटरेस्ट होता. आणि अचानक असं खरं सांगायचं तर 85-86 साली साहित्य कलायात्री मुंढवा केशवनगर, तिथून एक पेपरमध्ये हे आलं होतं, त्यांच्या ऑफिसमधनं, काय म्हणू आपण,
जाहिरात किंवा काय असं त्यांची.
जाहिरात आली होती, जाहीर निवेदन होतं.
निवेदन.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रेम कविता पाठवा 3-3 असं सांगितलं होतं. तर तो माझा खरा कवितेचा पहिला प्रयत्न होता. आणि मी प्रयत्नांती त्या 3 कविता पाठवल्या, त्यातल्या 2 सिलेक्ट झाल्या. त्यांचा त्यावेळेचा हेतू काय होता की 1000 कवितांचा प्रेमसंग्रह करायचा आहे. आणि मग तो सगळा तयार झाला, तो अंक म्हणजे मोठा ग्रंथच झाला होता खरं सांगायचं तर. आणि मग त्याच्यानंतर बालगंधर्वमध्ये त्यांनी तो अंक सगळ्यांना द्यायचा आणि प्रकाशित करायचं, मुख्य उद्घाटन. त्यासाठी कविवर्य नारायण सुर्वेंना बोलवलं.
प्रेमकविता हा तुम्ही, पण तुमचा पहिला काव्यसंग्रह जो आलाय तो सदाफुली.
हो.
हा जो काव्यसंग्रह आहे तो लहान मुलांसाठी आहे.
माझा नातू 5 वर्षाचा झाला तर तेव्हा मला असं वाटलं की एक आजीकडनं आपल्या कवितांचा छोटासा एक संग्रह व्हावा आणि मग मी तिथे गेल्यानंतर त्याला पाठ करायला लावीन, शिकवीन, अशी माझी एक इच्छा होती. मग त्याला एक पहिलीच कविता शिकवली, त्यांनी लगेच ती पाठ केली. एक माशी होती उपाशी, घू घू करत फिरत राहिली.
अरे वा वा.
आणि पुढे खूप सुंदर आहेत ते सगळे शब्द, मी काय सगळं म्हणत नाही, पण त्याच्यामध्ये मग मुलांना आवडणारे सगळे प्राणी, पक्षी, आई, आजी आणि मुलांना आवडणाऱ्या सगळ्या गोष्टी, फुलं, पानं वगैरे वगैरे अशा सुंदर सुंदर कविता ह्या सदाफुलीमध्ये झालेल्या आहेत.
हा हा सदाफुली.
तर हा एक छोटासा काव्यसंग्रह. ह्याच्याबद्दल महत्वाचं आणखी एक सांगते की कुठलंही पुस्तक मला विकायचं नसतं, मला भेटच द्यायची असते. पण मी ह्याच्यावरती एक टीप दिली होती की हे पुस्तक जर विकत घेणार असाल तर ते सगळे पैसे मला आनंदवन वरवराला द्यायचे.
हो, बाबा आमटेंच्या त्या.
बाबा आमटे. आणि त्याचं कारण बाबा आमटेंचे ते जन्मशताब्दी वर्ष होतं, म्हणून त्यानिमित्ताने मी तिथे ह्या विक्रीचा पैशांचं देणगी दिली.
स्मिताताई, प्रवास वर्णन झालं तर विविध विषयावरचे लेख, नंतर चित्रकाव्य आणि चारोळ्या या प्रांताकडे तुम्ही कसं काय वळलात? म्हणजे
चित्रकाव्य म्हणजे तो फोटो असतो दिलेला आणि
त्याच्यावर काव्य चारोळ्यासारखं म्हणजे.
आणि माझी हा चारोळी आणि माझी ही जी काय आवड आहे म्हणजे चित्रकला, ड्रॉइंग, सॉरी रांगोळी, भरतकाम ही तर पहिल्यापासून आहेच आहे.
बरोबर.
आणि मग ते शाळेमध्ये प्रदर्शनात वगैरे वगैरे असायचं, स्पर्धेत बक्षिसं मिळायची. तो एक काळ जुना झाला.
वेगवेगळ्या कवी संमेलनात तुमचा सहभाग होता, कवी कट्ट्यांवर सहभाग होता. या संमेलनामध्ये तुमचा सहभाग कसा होता?
काय माहितीये का, कविता सादरीकरणासाठी पेपरमध्ये छोट्या जाहिराती असायच्या, त्याच्यात मला पहिलं प्रतिबिंब कवी संमेलन दिसलं तरुणभाई खटाडे यांचं. तर ते स्वतः जैन आणि त्यांना फक्त कविता ऐकण्याची गोडी होती. त्यामुळे ते त्यांच्याकडे महिन्यातला शेवटचा रविवार असायचा, कधी भावे स्कूल, कधी नारायणपेठेतलं स्नेहसदन, तिथे आम्ही जमायचो.
<laughs>
5 ते 8 3 तास असे मस्त जायचे.
अच्छा, कवी कट्टा म्हणजे तसं.
हो, कवी कट्टा असायचा. आणि तिथे कमीत कमी 50 ते 60 ह्याचे आदले मधले आकडेवाली पुरुष, बायका, तरुण मंडळी अशी असायची. आणि त्यांचं नेहमीच असायचं, आपल्याकडे वेळ कमी आहे, प्रत्येकाला वेळ दिली गेली पाहिजे, त्यामुळे तुम्ही बाकी अवांतर काही न बोलता यायचं, शीर्षक सांगायचं, कविता सादर करायची. तर ते एक मला आवडलं. त्याच्यानंतर मसाप साहित्य प्रेमी भगिनी मंडळ, तिथे माझी पहिली स्मृती नावाची मी एक कविता सादर केली होती. मग डॉक्टर स्नेहसुधा कुलकर्णी आहेत, ज्योत्स्ना चांदगुडे आहेत वारजाच्या, या सहकारनगरच्या कुलकर्णी मॅडम, तर त्यांच्याकडनं स्पर्धा असायच्या काव्यपूर्ती आणि कथापूर्ती. तर त्याच्यामध्ये कथापूर्ती मी भाग नाही घेतला, पण काव्यपूर्तीमध्ये दरवर्षी असायचं. त्याच्यानंतर मग असे आपले नेहमीचे जे समूह असतात की प्रॉपर उपक्रम मिळतो, त्याच्यामध्ये तुम्हाला कविता किंवा म्हणजे गद्यपद्य दोन्हीचं तुम्हाला लिहायचं असतं. आणि तसे आज मी 5 समूहांची मेंबर आहे आणि मला रोजचीच ती प्रॅक्टिस झाली आहे. सरावाने कदाचित माझं थोडं सुधारलं असेल लेखन.
काव्यश्री पुरस्कार तुम्हाला मला वाटतं मिळाला होता.
हो.
तो कुठला मिळाला होता, म्हणजे कशा संदर्भात?
ती मी सांगते. आम्ही 2001 जानेवारीमध्ये अंदमानला गेलो आणि पोर्ट ब्लेअर म्हणून, आणि तिथे पहिल्याच दिवशी संध्याकाळी तिथे गेलो जेल बघायला, सेल्युलर जेल बघायला, आणि तिथे लाईट अँड साऊंड शो होता.
तर त्याच्यामध्ये खूप जुना पिंपळ वृक्ष तिथे आहे.
बर.
हां, आणि स्वतः तुरुंग बोलतोय असं ते थीम होतं.
अच्छा.
त्या लाईट अँड साऊंड शोचं ते थीम होतं.
हां.
आणि तिथे म्हणून मी तिथे असतानाच त्या खोलीमध्ये बघून बिघून सगळं म्हणजे भारावून तर गेलेच होते. एकीकडे डोळे पुसायची पण वेळ यायची, कारण वीर सावरकर आणि त्यांचे अनुयायी यांचा जो काय अतोनात छळ झाला आहे ते सगळं ऐकलं त्या लाईट अँड साऊंड शोमध्ये. तर मला एक असं सुचलं की निसर्ग आणि तुरुंग बोलतायत, कारण त्यांनी लाईट अँड साऊंड शोमध्ये हीच थीम घेतली होती. म्हणून मी माझ्या कवितेचं नाव दिलं निसर्ग आणि तुरुंग. इचलकरंजीचं वाङ्मय मंडळ, त्यांनी सावरकरांबद्दलच कविता मागवल्या होत्या. मग त्याच्यात मी ते पाठवल्यामुळे मला काव्यश्री हा पुरस्कार मिळाला.
ती कविता जरा.
खळाळणारा समुद्र, फेसाळणाऱ्या लाटा, वाचून जेलमधल्या कहाण्या उठतो अंगावरती काटा. बोलतो तुरुंग तो सांगे पिंपळ वृक्ष, स्वातंत्र्यवीरांच्या त्या वेदनांची पटवी आम्हाला साक्ष. त्या खोल्या आणि त्या भिंती ती तसवीर विनायकाची, त्या खोल्या आणि त्या भिंती ती तसवीर विनायकाची, साहसी देशभक्तांना त्या ना ठावी भीती कुणाची. पाठींवर उघड्या आसूड चाबकांचे, ते जुलूम अन्याय अत्याचारांचे, भुकेले देह जरी जुंपले तेल घाण्याला, परी विचार स्वातंत्र्याचा प्रत्येक क्षणाक्षणाला. रॉसचे ते बेट नेई राजवटीत त्या थेट, वृक्षराजी महाकाय प्रचंड असा निसर्ग हा उदंड. वायपरची ती हिरवी वनराई थंड, स्त्रिया नाही का देहदंड, स्त्रिया नाही का देहदंड. वायपरची ती हिरवी वनराई थंड, स्त्रिया नाही का देहदंड, मने पुकारतात मग बंड. चिड्या टापूतले गुंजन, माउंट हॅरियटचा भरार वारा, कैद्यांचे ते स्पंदन, शोधिती अथांगाचा सहारा, शोधिती अथांगाचा सहारा. अद्भुत किमयेचे त्या वाटे आम्हाला गूढ, त्या निसर्ग लीला करीती सर्वांना दिग्मूढ. असो पोर्ट ब्लेअर वा अंदमान, केवढे हे सृष्टी सौंदर्य, का तेथे घडावे असे मानवी मनाचे क्रौर्य? हा मुख्य प्रश्न मला पडलेला.
बरोबर. भावस्मित या तुमच्या काव्यसंग्रहामध्ये कवितांचा प्रकार कुठला आहे? म्हणजे निसर्ग कविता
आहेत, प्रकार बरेच आहेत, पण जास्त करून संख्या निसर्ग कविता.
अच्छा, निसर्ग कविता आणि प्रेम कविता.
कारण हो आहे, थोड्या आहेत.
अच्छा,
आणि लहानपणापासून मी खाली निसर्गप्रेमी, म्हणजे ते वेड मला अलिबागपासून जबरदस्त लागलेलं आहे.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये एक लगीन घाईसारखी कविता आहे की ते जे लग्न लागतंय ते सगळ्या गवत, झाडं, पानं वगैरे वगैरे त्या रूपांमधली ती कविता आहे.
पण कधी कधी तुम्हाला असं नाही वाटलं का की समाजावर आसूड ओढावेत किंवा रामदास फुटाणे असतील, मबा चव्हाण असतील, प्रदीप तुंगारे असतील, हे लोक म्हणजे सामाजिक विषय घेऊन तसं तुम्हाला काय असं वाटलं नाही का?
आसूड नाही निवडलेले. एक माझं सजेशन किंवा रिक्वेस्ट किंवा विनवणी आहे की आता नुसती 8 मार्चला आपल्याकडे स्त्रियांबद्दलचे प्रश्न किंवा काय, तर तशा कविता आहेत.
बरोबर.
कोरोनामधल्या खूप विदारक सत्य सांगणाऱ्या कविता आहेत, सामाजिक बांधिलकीची आहेत, म्हणजे त्याची जाणीव असायला हवी किंवा काय.
हा, विदारक, हा. बरोबर बरोबर. वसंत बापट नेहमी म्हणायचे किंवा शब्द हे सुरवंटासारखे असतात, पण कवितेत त्याचे मात्र फुलपाखरं बनतात.
आणि ते खरंच आहे की मी निसर्गवेडी असल्यामुळे जास्तीत जास्त फुलपाखरं, झाडं, पानं आणि अलिबाग सारखा माझं लहानपण गेलेलं गाव.
बरोबर बरोबर. हल्लीचा एक काळ आहे, म्हणजे नवीन पिढी जशी आली, सलील कुलकर्णी असेल, संदीप खरे असतील, आत्ताचा संकर्षण कऱ्हाडे असेल, त्यांच्याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे
थोडासा अलूफ असते, कारण त्यांचे विषय किंवा आताचा जो काळ आहे त्या काळाशी निगडीत त्या कविता आहेत. आणि मी अजूनही माझ्या काळात रमलेली आहे, बुडलेली आहे रादर.
<laughs> तुमच्या मैत्रिणी जी आहेत त्या पण कवितेच्या प्रांतामध्ये आहेत.
आहे. पण आम्ही जेव्हा जेव्हा भेटतो किंवा ऑनलाईन फोन करतो, ऑनलाईन समजा जास्त नसेल तर मग काहीतरी चर्चा होते की आपण अजून काय करू शकतो नवीन उपक्रम. मग त्याच्यामध्ये मी पण त्यांना सूचना देते काही काही. पण चारोळ्यांचे प्रकार खूप आहेत, चित्रकाव्य आहेत, चित्र दिलं जातं, ती कविता मात्र मोठी असते, 4 ओळींची नसते.
बरोबर.
आणि माझे ते जे समूह आहेत सगळे, त्याच्यामध्ये एकापेक्षा एक हुशार मंडळी आहेत. म्हणजे तिथे मी किती कमी पडते हे पण मला लक्षात येतं <laughs> आणि मी ते मान्य करते.
अच्छा. <laughs> आणि तुमचा आवडता कवी कोण आहे?
आवडते कवी खरं खूप आहेत, पण शांताबाई शेळके.
शांताबाई शेळके, करेक्ट. शिरोमणी काव्य, अभंग, ओवी याच्याशी पण तुमचा संपर्क आला?
आहे. हो, ते सगळे शिकली आहे मी कुसुमाग्रज कट्टामध्ये.
अच्छा.
सुरुवात तिथे झाली. अभंग, ओवी, आता एक ई बुक निघालाय अभंगाचं, आमचं निघणार आहे, त्याच्यामध्ये मी 4 अभंग दिलेले आहेत.
रॅपिड फायर प्रश्न आहेत हे, तुम्ही फक्त लगेच हो किंवा नाही किंवा एका शब्दात उत्तर द्यायचे. तुम्हाला लिखाण आवडतं की कविता?
कविता.
पतिराजांचा विरोध असतो की सपोर्ट असतो?
सपोर्ट.
अरे वा.
खूप कौतुक.
निसर्ग कविता की प्रेम कविता?
दोन्ही.
अच्छा. पुरस्कारांना महत्व देता की रसिकांची दाद?
रसिकांची दाद.
वा, क्या बात आहे. संसार की कविता?
दोन्ही.
<laughs> पुणे की अलिबाग?
<laughs> आता मी पुण्यात आहे, पण अलिबाग पहिल्यापासून खूप आवडते.
बरोबर बरोबर.
आणि मी त्या विषयावरती इतकं भरभरून बोलू शकते की विचारूच नका.
माहेर मग कवी कट्टा की कवी संमेलन?
कवी संमेलन.
स्मिताताई, हे जे मानपत्र आहेत.
गेल्या वर्षी 29 मेला आमच्या लग्नाला 50 वर्ष पूर्ण झाली आणि त्यावेळेला मला हे भावस्मित प्रकाशित करायचं होतं हे मी ठरवून ठेवलं होतं.
अरे वा.
आणि तो एक खूप देखणा सोहळा झाला आणि बऱ्याच लोकांना बोलवलं होतं. तर रफल्स पब्लिकेशनतर्फे मला हे मानपत्र देण्यात आलं आणि मला प्रचंड आनंद झाला. म्हणजे 14 ते 24, 10 वर्ष तर मी कविता करते किंवा त्या प्रांतात आहे.
अच्छा.
त्याच्या आधीपासून माझं गद्य लेखन सुरू झालं, म्हणजे मटा आणि सकाळमधलं.
हो, सकाळमध्ये तुमचं.
मग त्याच्यामध्ये पण कविता कधी असायची, कधी विडंबन गीत होतं एकदा माझं.
अच्छा अच्छा.
तर ते अत्तराचा फाया तुम्ही मला आणा राया, ह्याच्यावरचं कवी अनिल यांची कविता. त्याच्यावरती गाडी आणा राया मला गाडी आणा राया, असं ते सुंदर.
<laughs>
आणि ते ती सांगू का, ती कविता मी पाठवली सकाळमध्ये, स्पर्धा होती ती विडंबन काव्याची, तर बक्षीस नाही मिळालं पण उल्लेखनीय मध्ये नाव आलं होतं.
अच्छा. स्मिताताई, मला आणखी एक विचारायचं आहे की तुमचे जे पतिराज आहेत प्रकाश पत्की, हे बँक ऑफ इंडिया अधिकारी संघटनेचे, म्हणजे मला तर वाटतं जी शिखर संघटना आहे भारतातली, तिचे ते अध्यक्ष आहेत. त्यांनी बरेच वर्ष काम करतायत आणि आता ते रिटायर झाले तरी ते काम करतायत. म्हणजे म्हणजे तुम्हाला ह्या घरामध्ये हे सगळं वातावरण असताना कविता आणि हे बॅलन्स कसं सांभाळतात किंवा तुम्ही पत्की साहेबांशी कसं रीतीने चर्चा करता या बाबतीत? त्यांना याची आवड आहे का?
त्यांना आवड आहे खूप. आणि खरं आपण म्हणालात तसं त्यांच्याकडे वेळ कमी असतो, पण त्या वेळात वेळ काढून माझ्या बऱ्याच कवितांचं पहिलं वाचन ते करतात आणि ती ओके ना हे मला विचारून घ्यायला आवडतं. सजेशन्स पण देतात, त्यांचंही मराठी उत्कृष्ट आहे, पण छान काय आमचं कम्युनिकेशन छान असतं आणि खूप गप्पा टप्पा, आम्ही हिंडतो खूप, चालतो खूप, बोलतो खूप, भांडतो खूप.
<laughs> धन्यवाद स्मिताताई, आपण आलात या स्टुडिओमध्ये, आपण चांगल्या गप्पा मारल्यात. धन्यवाद.
धन्यवाद.